आपली I Jagdamba. बघा तिला तयार केलंय मी. खूप सारं असं वेळ लागला तिला तयार करण्यात. आणि तयार करताना, मळवट भरताना, साडी नेसवताना, दागदागिने घालताना सगळे काही मी video काढून ठेवलेला आहे. तुमच्यासोबत शेअर करीनच मी. पण म्हणलं एक छोटंसं लाईव्ह घ्यावं, तुम्हाला सगळ्यांना आईसाहेबांचं दर्शन करावं, कारण उद्या आहे ghatasthapana. आणि <clears throat> हे बघा अशा पद्धतीने मी आईला तयार केलेली आहे. बघा तर ज्या पद्धतीने मी तयार केलेली आहे तर मला तर वाटत नाही की हिच्यामध्ये काही कमी राहिलं असेल. तुम्हाला जरी काही कमी वाटत असेल की आईसाहेबांना हे राहिलं ते राहिलं घालायचं किंवा हे शृंगार राहिला तो शृंगार राहिला, तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. कारण बघा माझ्या हिशोबाने तर मी सगळं काही जे काही माझ्याकडे होतं दागदागिने आईसाठी मी साठवलेलं होतं सगळं काही मी घातलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटते तुम्ही नक्की मला सांगा, कारण मी सगळं शृंगार केलेला आहे. जे काही माझ्याकडे सामान होतं त्याच्यानेच मी हे सगळं केलेलं आहे. तर काय राहिलं असेल तर तुम्ही सांगा मला की काय राहिलेलं आहे याच्यामध्ये, आईच्या शृंगारामध्ये काय राहिलेलं आहे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. कारण जे काय होतं मी सगळं घातलेलं आहे. कारण वर्षातून पहिल्यांदा आपल्याकडे घटस्थापनेचा सण येतो तर आईला एकदम असं छान सजवलं पाहिजे. मला पण असंच वाटलं. सगळं काही व्यवस्थित आहे, फक्त डोळे मात्र आईचे खराब झालेले आहेत. हे बघा तुम्हाला दिसतंच आहे, बघा डोळे खराब झाले, बाकी सगळे बाकी सगळं व्यवस्थित आहे मला तरी असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला नक्की सांगा. साडी पण वगैरे मी सगळं काही वेगवेगळ्या पद्धतीने मी सजवलेले आहे आणि त्या तयार करताना पूर्णपणे video पण काढलेला आहे मी. तर तुम्हाला काय वाटतं तेवढं मला सांगा. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. काय राहिलं असेल तर सांगा तुम्ही, कारण तुम्हाला पण जास्ती कळतं यातलं, तर तुम्ही सांगा मला काय राहिलं का. सगळं काय घातलेलं आहे, फक्त आता उद्या तिला तिच्या जागेवरती स्थापना करायचं आहे. तर आता मी पण गडबडीत आहे बघा, घरभर सगळं पसारा झालाय. हे बघा सगळं पसारा, इकडे पण पसारा. आणि गेल्या वेळेस आपण ते शिवलं होतं ना आईंना, हे हे बघा तिला सग त्यांना पण मी सगळं शिवलेलं माझ्या हाताने. हे बघा सगळं काही मी घातलेलं आहे, सगळं मॅचिंग मॅचिंग केलेलं आहे. हे बघा मी थोडक्यात हे बघा दाखवते तुम्हाला. हे बघा, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि अन्नपूर्णा मातेचं आहे, आपलं घरचं देव आहे. हे बघा, सगळ्यांना सेम टू सेम मी एकाच रंगाचे कपडे घातलेले आहेत. हे बघा कसं दिसतं, कसं दिसतं नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी ठेवते, कारण आता खूप सारा पसारा आहे घरामध्ये, खूप कामं पण आहेत. तर बाय बाय.